माळशिरसमधून पवारांच्या राष्ट्रवादीचे उत्तम जानकर निवडून आले. मात्र मारकडवाडीत ईव्हीएमवर झालेलं मतदान चुकीचं असल्याचा त्यांनी आरोप केला. तेवढ्यावरच न थांबता कायदेशीर प्रक्रियेला न जुमानता मतपत्रिकेवर मतदानाचं नियोजन त्यांनी केलं. अखेर आज सकाळी त्यांनी आपला निर्णय बदलला आणि एक मोठा घटनात्मक पेच टळला. मारकडवाडीत नेमकं काय घडलं पाहूया.
लोकांनी स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी वोटिंग सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांचं बूथ कॅप्चरिंग केलं. म्हणजे सरकार maharashtraतलं नापास झालेलं आहे.
शंकेचं निरसन व्हावं अशासाठी तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरचं मतदान घेतलं होतं. पण दूध का दूध पाणी का पाणी होण्याऐवजी दाल में कुछ काला आहे अशा परिस्थितीमध्ये तिथं झालेलं आहे वातावरण.
माळशिरस मतदारसंघात मारकडवाडी गाव गेले काही दिवस चर्चेत आहे. माळशिरसमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचे उत्तम जानकर यांनी भाजपच्या राम सातपुतेंचा पराभव केला. मात्र मारकडवाडीत ईव्हीएममुळे राम सातपुतेंना जास्त मतं पडली असा आरोप जानकरांनी केला. इतक्यावरच न थांबता त्यांनी गावात मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा घाट घातला. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला. अखेर आज सकाळी जानकरांनी आपला हट्ट सोडला आणि एक मोठा घटनात्मक पेच वाचला.
या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं, हा पोलिसांनी इथं अ, सगळा केलेला प्लॅन आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे. आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल किंवा अजून अ, न- जिथं अ, सुयोग्य अ, न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं एक पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत, या न्यायव्यवस्थेपर्यंत, या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीनं प्रयत्न करू.
या सगळ्या प्रकरणामागे रणजितसिंह मोहिते पाटील यांचं षडयंत्र आहे असा आरोप माळशिरसचे पराभूत भाजप उमेदवार राम सातपुते यांनी केलाय. उत्तम जानकर फक्त प्यादे असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
रणजितसिंह मोहिते पाटील जे षडयंत्र रचतायत, एक फेक नरेटिव्ह सेट करायचा की कशा पद्धतीने ईव्हीएम आहे, ईव्हीएमवर आरोप करायचे आणि एक नरेटिव्ह स्टेट लेवलला सेट करायचा प्रयत्न रणजितसिंह मोहिते पाटलांच्या लोकांनी, रणजितसिंह मोहिते पाटलांनी केला. जे षडयंत्र आज मारकडवाडीमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांनी रचलं, हा तमाशा होता. रणजितसिंह मोहिते पाटलांनी उत्तम जानकरला प्यादं बनवून जे षडयंत्र रचलं त्याला आज मारकडवाडीच्या जनतेने उत्तर दिलं.
राज्य निवडणूक आयोगानं या सगळ्या प्रकारावर आपलं लेखी स्पष्टीकरण दिलंय. मारकडवाडीतील निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि निर्दोष रीतीनं पूर्ण केली. मारकडवाडीतील शहाण्णव, सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव या तिन्ही बूथचं मतदान आणि मतमोजणीत कोणतीही विसंगती आढळली नाही. मतदान ते मतमोजणी या प्रत्येक टप्प्यावर उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधीला सहभागासाठी कळवलं होतं. मतदानावेळी उमेदवारांचे प्रतिनिधी पोलिंग एजंट उपस्थित होते. त्यांच्याकडून कुणीही तक्रार केली नाही. मतमोजणीवेळी उमेदवारांचे काउंटिंग एजंट उपस्थित होते. त्यांनी तक्रार किंवा आक्षेप घेतला नाही. मतदान, मतमोजणी आणि निकाल प्रक्रियेत कोणत्याही प्रकारची त्रुटी किंवा विसंगती आढळली नाही. खरं तर आमदार उत्तम जानकर किंवा महाविकास आघाडीकडे कायदेशीर पर्याय उपलब्ध होते.
निवडणूक आयोगाकडे आक्षेप नोंदवण्याची तसंच आवश्यक पैसे भरून शंका असलेल्या मतदान केंद्रांवर पडताळणी करून बघण्याची तरतूद सुद्धा होती. मात्र ते न करता त्यांनी मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा मार्ग स्वीकारला. कर्मधर्म संयोगानं म्हणा किंवा राज्य निवडणूक आयोगानं ठाम भूमिका घेतल्यामुळे म्हणा किंवा इतर कुठल्या तरी कारणाने म्हणा, उत्तम जानकरांनी वेळीच विचार बदलला आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या नव्या इनिंगची सुरुवात चुकीच्या पायंड्यानं होता होता राहिली. महत्त्वाचं म्हणजे राज्यघटनेची, संविधानाची बूजही राखली गेली. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.